नमस्कार मंडळी, जेवण करताना ना ताटाला थोडासा तोंडी लावण्याचा पदार्थ नसेल तर काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. तर आज आपण फ्रीजशिवाय दीड ते दोन महिने आरामात टिकणारा, ताटाची शोभा, जेवणाची लज्जत, जेवणाची चव वाढवणारी सोलापुरी शेंगदाणा चटणी बघणार आहोत. ही चटणी खाण्यासाठी खूप खमंग लागते, त्याचबरोबर बनवायला तर अगदी सोपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर यूट्यूबवर Prb किचनला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान गोल असायला पाहिजेत, म्हणजे घुंगरू शेंगदाणा असेल तर अगदीच उत्तम. आता हे शेंगदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचे. इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला अगदी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवते वेळी त्याला भुट्ट्यावर भाजलं जातं, पण आपण घरी तर तसं भाजू शकत नाही, म्हणून नेमकं काय करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत, त्याची सालही वेगळी होत आहेत, म्हणजे शेंगदाणे अगदी छान भाजले गेलेले आहेत. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊ. काढल्यानंतर याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. इथे पाहू शकता शेंगदाण्याची सर्व साल काढलेली आहे व एका शेंगदाण्याचे दोन भागही केलेले आहेत. आता याला परत एकदा भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर तीच कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये जे भाजून घेतलेले व साल काढलेले शेंगदाणे आहे ते घालायचे व अगदी लो गॅसवर याला छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे अगदी आतमध्येपर्यंत छान असे भाजले जातात. सोलापुरी शेंगा चटणी खातेवेळी जे दाताखाली असे शेंगदाण्याचे तुकडे येतात ते अगदी याचमुळे येतात की शेंगदाण्याला तेल घालून छान असं भाजलेलं असतं, म्हणून त्याला ओलावा असतो आणि शेंगदाण्याची चटणी खातेवेळी छान अशी क्रंची लागते.
आता हे शेंगदाणे छान कलर बदलेपर्यंत लो गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे आतमध्येपर्यंत भाजले जातात. इथे पाहू शकता शेंगदाणे अगदी छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे, त्याचबरोबर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या व हे सर्व जिन्नस परत एक अर्धा मिनिट परतवून घ्यायचे, म्हणजे लसूण छान भाजला जाईल. गॅसची फ्लेम लो ठेवूनच परत याला छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लसूण छान भाजला जाईल. लसूण व जिरे छान भाजले गेले की यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट मी इथे दीड चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एक चमचा कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट आणि जे घरात वापरलं जातं ते घालूनही मिक्स करून घेऊ शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे लाल तिखट सर्व शेंगदाण्याला छान असं लागलं जाईल. आता इथे गॅसची फ्लेम बंद करायची व याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही याला खलबत्त्यामध्येही वाटून घेऊ शकता, पण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. हे शेंगदाणे वाटून घेतेवेळी एकदम जास्त फिरवायचे नाहीत. पल्स मोडवर बंद चालू करत हे शेंगदाण्याची चटणी वाटून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पाहू शकता अशी जाडसर पहिल्यांदा चटणी वाटून घेतलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं व परत मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. इथे पाहू शकता अगदी छान कुरकुरीत अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. या शेंगदाण्याचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी बारीक नाही, जाडसर असं आहे. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा पुरीसोबत, अशीचही भातासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. नक्की एकदा या पद्धतीने सोलापुरी शेंगा चटणी बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.